नमस्कार, मी संजय कुलकर्णी, संस्कृती सेवाभावी संस्था केज. आमची संस्था गेली पाच वर्षापासून बीड जिल्ह्यातील केज तालुका, धारूर तालुक्यात काम करत आहे. महिला बचत गट, शेतकरी, असंघटित कामगार, बाल कामगार तसेच किशोरवयीन मुलींसोबत संस्थेचे काम आहे. बीड जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर बीड जिल्हा हा खडकाळ जमिनीचा असल्यामुळे व बेसॉल्ट नावाच्या कडक खडकापासून बनलेला असल्यामुळे या ठिकाणी पाण्याची उपलब्धता अत्यंत कमी आहे. जम पावसाच्या पाण्यावर जमीन अवलंबून असल्यामुळे व सिंचनाची सोय नसल्यामुळे व पाणी बरेचसे वाहून जात असल्यामुळे पाणी साठवण्याची जमिनीची क्षमता कमी असल्यामुळे एकाच पिकावर शेतकऱ्यांना समाधान मानावे लागते. तसेच पाणी पातळी कमी असल्यामुळे उपजीविका भागत नसल्यामुळे शेतक शेतकरी उपजीविकेसाठी ऊस तोडणीसाठी स्थलांतरित होतात. बीड जिल्हा हा भारतातील एक नंबरचा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून सर्व देशभर ओळखला जातो. त्यामुळे संस्थेने याबाबत काम करताना शेतकऱ्यांना अल्पखर्ची सेंद्रिय शेतीचे प्रशिक्षण दिलेले आहे. तसेच आई वडील मुलांना तसेच वृद्ध व्यक्तींना गावात ठेवून जात असल्यामुळे गावामध्ये फक्त वृद्ध आणि मुले राहत असल्यामुळे मुलांच्या शिक्षणाचाच प्रश्न निर्माण होतो. मुले शिक्षणापासून वंचित राहतात. तसेच वयात येणाऱ्या मुलीला सोबत नेणे कठीण असल्यामुळे व गावात ठेवणे व्यक्तीला ठेवणे कठीण असल्यामुळे लहान वयातच मुलीचे लग्न लावले जातात. यावर संस्थेने बालविवाह प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी शासन प्रशासन पातळीवर कामे केली आहेत. तसेच गाव पातळीवर कॅम्पेनिंगच्या माध्यमातून देखील बालविवाह विरोधी जनजागृतीचे काम केलेले आहे. तसेच शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या मुलांसाठी शैक्षणिक विकासासाठी, शैक्षणिक जोडण्यासाठी देखील संस्थेने काम केलेले आहे. तसेच महिलाला कायमस्वरूपी व्यवसाय मिळावा म्हणून गारमेंटचा व्यवसाय, पेटीकोट व्यवसाय केला जातो. यामध्ये महिलांना रोज चार तास काम करून दोन ते दोनशे अडीचशे रुपये मिळतात. तसेच भविष्यात संस्था गारमेंटचा मोठा व्यवसाय उभा करणार असून यामध्ये कट केलेला माल त्याच्यात पक्क्या मालात रूपांतर करून म्हणजे शिवून ते तो माल परत कंपनीला पाठवला जाईल. यातून कंपनीला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो व महिलांचा कायमस्वरूपी चिरंतन आर्थिक विकास होऊ शकतो. तसेच त्या हा व्यवसायात होणारा नफा हा महिलांना समप्रमाणात वाटला जात असल्यामुळे त्या व्यवसाय हा पूर्णपणे महिलांचा असणार आहे. तसेच दरवर्षी व्यवसाय वाढीसाठी दहा टक्के रक्कम खर्च केली जाणार असल्यामुळे व्यवसायात वाढ सुद्धा होणार आहे.